मंडळी, बीड जिल्ह्यामधून एक मोठी अपडेट येत आहे, ती म्हणजे बीड जिल्हा नकोच असा 107 पोलिसांनी अर्ज दाखल केला आहे. मंडळी, दुर्दैवी घटना म्हणजे महाराष्ट्राचे पोलीसच बीड जिल्ह्यात नोकरी करायला नको म्हणत आहेत. ज्या गडचिरोलीमध्ये महाराष्ट्राचे पोलीस नको म्हणतात, आज बीड जिल्ह्यामध्ये हे पोलीस नोकरी करायचे नाही म्हणत आहेत. त्या पोलिसांची तर काही चूक नसावी, परंतु संतोष देशमुख हत्या प्रकरणी जे काय घडलं आहे ते पाहून पोलिसांना देखील घाम फुटला आहे. तर एकीकडे वाल्मिक कराड जेलमध्ये असताना त्याला VIP statement काही पोलीस देत आहेत आणि हेच काही पोलीस पाहून त्यांना नोकरी नकोय का? एकीकडे राजकीय मंडळीचा काही अधिकाऱ्यांना दबाव येतो आणि संतोष देशमुख हत्या प्रकरण हे बाजूलाच राहतं. म्हणूनच हे पोलिसांनी अर्ज केला आहे का? जिथे काही विशिष्ट समाजाची जास्त संख्या आहे तिथूनच मात्र आता जास्त पोलिसांचे अर्ज हे आलेले आहेत. मंडळी, एकूण 107 पोलिसांनी बीड जिल्ह्यामध्ये नोकरी नको रे बाबा असा संदेश बीड SP पोलिसांना अर्ज केला आहे. मंडळी, ही खूप दुर्दैवी बाब आहे, ज्या महाराष्ट्रामध्ये गडचिरोलीमध्येच पोलीस ही नोकरी करायला घाबरतात, आज मात्र बीड जिल्ह्यामध्ये बीड नको रे बाबा असा अर्जच SPकडे केला आहे. मंडळी, नेमकं बीड जिल्हा बदनाम कोणत्या नेत्यामुळे होतोय? तर बीड जिल्ह्याचा हा दहशत पाहून आता मात्र सरकारला जाग आली आहे आणि अजित पवार या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री होत असताना देखील मग अशा पोलिसांच्या बदल्याचा अर्ज का आला आणि याच्या मागे कोण आहे हा मोठा प्रश्न आहे. मंडळी, ही खूप दुर्दैवी बाब आहे. महाराष्ट्रामध्ये पुन्हा गडचिरोली घडतंय का असाच प्रकार आता दिसू लागला आहे.